महाराष्ट्राच्या नकाशावर नजर टाकली तर दिसतात उंचच उंच डोंगर. पण हे डोंगर फक्त निसर्गाची शोभा नसून नद्या, पर्जन्य, हवामान आणि इतिहासाचे केंद्र आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख डोंगररांगा सह्याद्री, सातपुडा, अजिंठा आणि सातमाळ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण परीक्षेत थेट प्रश्न येतात.
नमस्कार. चला तर मग आज महाराष्ट्राच्या भूगोलात जरा खोलवर शिरूया. आज आपण त्या डोंगररांगांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी खरं तर आपल्या राज्याचा नकाशा घडवलाय, ज्या आपल्या राज्याच्या भौगोलिक रचनेचा कणा आहेत. कधी विचार केलाय की महाराष्ट्राचा नकाशा नक्की कोणी घडवला? म्हणजे खरंखुरं? तर गंमत अशी आहे की याचं उत्तर कुठल्या राजा महाराजांच्या इतिहासात नाहीये. ते आपल्या डोळ्यांसमोरच आहे, आपल्या निसर्गात. हो, आपल्या राज्याचे खरे शिल्पकार आहेत इथल्या डोंगररांगा. याच डोंगररांगा ठरवतात की कोणती नदी कुठे वाहणार, कोणतं पठार कसं तयार होणार. चला तर मग ही नैसर्गिक किमया नेमकी कशी घडते ते सविस्तरपणे पाहूया. आपला प्रवास सुरू होतोय राज्याच्या अगदी उत्तरेच्या सीमेवरून. इथे उभी आहे सातपुडा पर्वतरांग, जणू काही महाराष्ट्राची एक नैसर्गिक संरक्षक भिंतच. हा जो सातपुडा आहे ना, तो एक ब्लॉक माउंटन किंवा आपल्या भाषेत गटपर्वत आहे. म्हणजे काय, तर भूगर्भातल्या हालचालींमुळं आजूबाजूची जमीन खाली खचली आणि मधला भाग असा ठोकळासारखा वर उचलला गेला. पण याचं सगळ्यात मोठं काम माहितीये काय? ते म्हणजे नर्मदा आणि तापी या दोन प्रचंड मोठ्या नद्यांना वेगळं ठेवणं. अच्छा, मग एक साधा प्रश्न, सातपुडामधला सगळ्यात उंच शिखर कोणतं? थांबा, उत्तर देण्याआधी एक छोटीशी पण महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आणि इथेच एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. सातपुड्याचं सगळ्यात उंच शिखर धूपगड आपल्या महाराष्ट्रात नाहीये, ते आहे मध्य प्रदेशात. पण म्हणून काय झालं, आपल्या हद्दीतलं जे शिखर आहे ना, अस्तंभा, तेही काही कमी नाही, अगदी थोडक्या फरकाने मागे आहे. फक्त शिखरंच नाही, तर महाराष्ट्रातल्या सातपुड्यात नंदुरबारचं तोरणमाळ पठार आहे आणि अमरावती जिल्ह्यातल्या गाविलगड टेकडे आहेत. आपलं प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण चिखलदरा ते सुद्धा याच भागात येतं. बरं, आता उत्तरेकडून आपण जरा दक्षिणेकडे येऊया. इथे आपला मुख्य सह्याद्री पर्वत पूर्वेकडे आपल्या उपरांगा पसरवून राज्याच्या मधल्या भागाला एक वेगळाच आकार देतो. सह्याद्रीपासून पूर्वेकडे अशा तीन मुख्य उपरांगा निघतात. आपण अगदी व्यवस्थित उत्तरेकडून दक्षिणेकडे एक एक करून त्यांचा आढावा घेऊ. तर यातली सगळ्यात उत्तरेकडची रांग म्हणजे सातमाळा अजिंठा. हिचं मुख्य काम आहे तापी आणि गोदावरी या दोन मोठ्या नद्यांच्या खोऱ्यांमध्ये जलविभाजक म्हणून उभं राहणं. ही रांग फक्त भौगोलिकदृष्ट्याच नाही, तर सांस्कृतिकदृष्ट्याही खूप महत्वाची आहे. कारण आपल्या जगप्रसिद्ध अजिंठा आणि वेरूळच्या लेण्या याच रांगेत आहेत.
सप्तशृंगी आणि त्र्यंबकेश्वर सारखी महत्वाची शिखरं सुद्धा इथेच आहेत. आता जरा अजून दक्षिणेकडे सरकूया. इथे आहे हरिश्चंद्र बालाघाट रांग. ही पुढचा मोठा जलविभाजक बनते आणि यावेळी ती गोदावरी आणि भीमा नद्यांच्या खोऱ्यांना विभागते. आणि हो, एक खास गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर कळसुबाई याच रांगेत आहे. इतकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला तो सुद्धा ह्याच डोंगर रांगेत वसलेला आहे. आणि मग येते सगळ्यात दक्षिणेकडची उपरांग शंभू महादेव डोंगररांग. ही रांग भीमा आणि कृष्णा या दोन अत्यंत महत्त्वाच्या नद्यांच्या प्रवाहांना वेगळं करते. ही एक खूप मोठी आणि विस्तीर्ण रांग आहे जी सातारा सांगलीतून थेट कर्नाटकापर्यंत जातेय. आणि आपलं लाडकं महाबळेश्वर आणि पाचगणी ही थंड हवेची ठिकाणं सुद्धा याच शंभू महादेव डोंगर रांगेचा भाग आहेत. तर आतापर्यंत आपण या सगळ्या डोंगररांगांचे वेगवेगळे भाग पाहिले. आता एक पाऊल मागे येऊया आणि बघूया की हे सगळे तुकडे मिळून महाराष्ट्राचं एक भव्य चित्र कसं तयार होतं. बघा, आपण पाहिलेली प्रत्येक डोंगररांग एक मोठं नदीखोरं तयार करते. उत्तरेला तापी, मग गोदावरी, त्यानंतर भीमा आणि शेवटी कृष्णा. या सगळ्या नद्या त्या त्या प्रदेशाची जीवनरेखा आहेत आणि या डोंगररांगांमुळेच त्यांना त्यांची दिशा मिळाली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर उत्तरेकडचा सातपुडा आणि सह्याद्रीच्या या तीन पूर्वेकडील उपरांगा या चारी मिळून एक अशी परिपूर्ण जलविभाजक प्रणाली तयार करतात जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या नदीचा मार्ग ठरवते. एक क्षण विचार करून बघा, जर ह्या डोंगररांगा, हे नैसर्गिक शिल्पकार नसतेच तर तर आपला महाराष्ट्र कसा दिसला असता? नद्या कुठे वाहिल्या असत्या? पठारं कशी तयार झाली असती? आणि आपला सगळा इतिहास तो सुद्धा कदाचित आज आहे तसा नसता, नाही का?
पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.